योजना अर्थातच शिवसेना सदस्य नोंदणी अभियान शिवकार्याची घोषणा या ठिकाणी साहेबांच्या हस्ते होणार आहे. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत रिमोटचं बटन दाबून याच्या लोगोचं अनावरण आपण इथे करतो आहोत. जोरदार टाळ्यांच्या गजरात. शिवकार्य सदस्य नोंदणी आजपासून या योजनेचा भव्य शुभारंभ माननीय एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते झालाय. श्री सिद्धेश कदम साहेब साहेबांची स्वाक्षरी घेऊन प्रातिनिधिक स्वरूपात या योजनेचा शुभारंभ करतायत. अर्थातच शिवसेनेचे आपण सगळेच सदस्य आहात, शिवसैनिक आहात, पण नवीन शिवसैनिकांना सहभागी होण्यासाठी या सदस्य नोंदणी अभियान अर्थात शिवकार्यामध्ये सहभागी होण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा सुद्धा आधार घेतलाय. आपल्या दोन्ही बाजूला जे बॅनर्स लागलेत त्याच्यावर जे QR codes आहेत ते आपल्या मोबाईल फोनने जर आपण स्कॅन केले तरी सुद्धा आपल्याला एका वेबसाईटवर डायव्हर्ट करण्यात येईल आणि आपण लगेचच हा अर्ज भरून शिवसेनेचे सदस्य अर्थात शिवसैनिक होऊ शकता. आपल्या दोन्ही बाजूला काही किऑस्क आहेत, इथे सुद्धा आपण फॉर्म भरून शिवसेनेचे सदस्य होऊ शकता. ही माहिती आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवावी असं आपल्याला नम्र आवाहन.